कांदा
नाही नाही, यावर्षी अजिबात नाही, काहीच परवड नाही राहिले. कारण अं, य- इतकं जाम होऊन जायले का मापच नाही.
नेमका
कांदीचा खर्च आम्ही सोगरचे.
सरासरी एकरी तुम्हाला खर्च किती आला?
आम्हाला क- सरासरी ना कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च येऊन जाईल.
पन्नास हजार रुपये एकरी खर्च आहे.
हो हो.
आणि ॲव्हरेज किती निघालं क्विंटल
आवरेला एक एवढी निघाली.
एकरात?
हा, एक एकर मध्ये एवढे कांदे निघाले फक्त आमची.
म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम काय आला? बाकी खराब झाले का पावसाने?
अं, पावसानं नुकसान झाली आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकाचा विचार करता दोन लाईनीची आवक आहे, जवळपास शंभर एक नगांच्या आसपास नगा असतील. बघू जाऊन बाजारभाव काय निघाला. शंभर किलोसाठीचा बाजारभाव, एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आपण दाखवतो मित्रांनो. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये नवीन माल, लाल कांदा आणि जुन्या मालाचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचा बाजारभाव. पहिलीच गाडी काय बघायला दादा?
तेहतीसशे रुपये गेले.
तेहतीसशे कांदा, गोल्टी
गोलची पंधरा.
पंधराशे. काय बघायला काका?
एकोणचाळीस.
एकोणचाळीसशे. कुठला माल आहे?
एकोणचाळीस.
ठीक आहे, चालेल. काय भाव गेला काका कांदा?
पस्तीसशे.
पस्तीसशे. आणि गोल्टी
गोलटे हजार रुपये.
कुठला माल आहे काका?
शेलपुरी.
शेलूपुरी. कोणतं बियाणं कोणतं होतं याचं?
हे ना येलो आहे वाटतं ना?
येलोरा. ठीक, येलोरा रेड. काय भाव गेला?
चौतीस आहे.
चौतीसशे ऐंशी रुपये. कुठला माल आहे?
देवा देवा.
देवळा. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं शुभम.
शुभम.
China gold.
चांगला निघाला का माल दरवर्षीच्या तुलनेत?
चांगला आहे. हा, दरवर्षी.
ठीक. ॲव्हरेज कसं काय निघू राहील
ॲव्हरेज आता कमीच आहे आपल्या पाव पावसाळ्याच्या तुलनेत.
तरी एकरी साधारणतः? एकरी
एकरी चाळीस एकरी.
फक्त? ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? काय भाव गेला?
काय लय कमी गेला तो.
काय गेला?
काय अडतीसशे गेला.
अडतीसशे रुपये. ठीक,
ऐंशी रुपये जायली फक्त.
अडतीसशे ऐंशी रुपये.
पण
काय सरासरी या वर्षी परवडू राहिले कांदा?
नाही नाही, यावर्षी अजिबात नाही, काहीच परवड नाही राहिले. कारण अं, य- इतकं जाम होऊन जायले का मापच नाही.
नेमका
कांदीचा खर्च आम्ही सोगरचे.
सरासरी एकरी तुम्हाला खर्च किती आला?
आम्हाला क- सरासरी ना कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च येऊन जाईल.
पन्नास हजार रुपये एकरी खर्च आहे.
हो हो.
आणि ॲव्हरेज किती निघालं क्विंटल
आवरेला एक एवढी निघाली.
एकरात?
हा, एक एकर मध्ये एवढे कांदे निघाले फक्त आमची.
म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम काय आला? बाकी खराब झाले का पावसाने नुकसान झाले?
अं, पावसानं नुकसान झाली आमची. हो, जास्तीत जास्त पावसानं नुकसान होईल.
ठीक आहे, चालेल. त्याच्यामुळे माल कमी.
माल कमी म्हणजे फक्त एक एकर मध्ये एवढे कांदे निघाले आणि पन्नास हजार रुपये.
बरोबर. दरवर्षी किती क्विंटल निघायचे एकरामध्ये?
दरवर्षी आमचे भरपूर निघायचे, पण आता जसं लागेल तसंच.
ठीक आहे, चालेल. चला.
काय भाव गेला काका? अठ्ठावीसशे रुपये. कुठला माल आहे? शिंदबायल. काय भाव गेला काका? बत्तीसशे ऐंशी रुपये. कुठला माल आहे? भुत्यानाचा. ठीक आहे. ओळख कोणता होता? चायना. काय भाव गेला काका?
एकोणचाळीस.
एकोणचाळीसशे रुपये सुपर रेड मध्ये. कुठला माल आहे? चिंचोले चांदवड. काय भाव गेला काका? एकोणचाळीसशे रुपये. कुठला आहे कांदा? विसापूर. उळं कोणतं होतं याचं?
आपलं नारळी टाईप.
कोणतं?
नारळी नारळी.
ठीक आहे. का सरासरी कसं निघाला या वर्षी ॲव्हरेज?
आवरेज चांगलं आहे ना.
परवडला का या वर्षी कांदा?
थोडं पावसानं झालेच नुकसान.
ठीक आहे. तरी साधारणतः एकरी किती निघाला कांदा?
एकरी ना तरी सत्तर एक क्विंटल निघाल.
सत्तर एक. ठीक आहे. अजून आहे का आज प शेवट आहे गाडी? पहिली का? ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. कांदाची साईज आणि क्वालिटी बघू शकता. काय भाव दादा? दादा काय भाव गेला?
एक्केचाळीस नव्वद.
एक्केचाळीसशे नव्वद रुपये. कुठला माल आहे?
मग
गोल्टी मित्रांनो. दादा गोल्टी काय भाव गेली? सुपर क्वालिटी मित्रांनो गोल्टीची. काय भाव गेली दादा गोल्टी? अठ्ठावीसशे नव्वद. काय भाव गेला काका?
भाव गेला एकोणचाळीसशे तीस रुपये.
एकोणचाळीसशे तीस. कुठला आहे माल?
माल मच्छीवाडीचा आहे.
ठीक. व याचं उळं कोणतं होतं?
गुळ आमचं घरचंच बियाणं आहे.
घरगुती. ठीक आहे, चालेल. कुठला कांदा आहे दादा? कांदा कुठला आहे दादा?
जोपूळ जोपूळ.
जोपूळचा. काय भाव गेला?
एकोणपन्नास पंचवीस.
एकोणपन्नास पंचवीस. उळं कोणतं होतं याचं? येलोरा. ठीक. माल कुठला आहे आपला? जोपूळ. ठीक आहे, चालेल. काय भाव गेली गोल्टी? सोळाशे पन्नास. कुठली गोल्टी? खेटाळ. सुपर क्वालिटी मित्रांनो. काय भाव गेला? पस्तीसशे दहा. कुठला आहे माल? वडाळी भोई. काय गेला काका? कुठला माल आहे काका? चिंचोले. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण बघू शकता. कांद्याची साईज आणि एक सारखेपणा. काय भाव गेला दादा?
चार हजार पन्नास.
चार हजार पन्नास. कुठला आहे माल?
खानमंडळ.
कान मंडळाच. दादा काय गेला? का हो? काय भाव गेला? आठशे चार रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. काय भाव गेला काका?
बत्तीसशे दोन.
बत्तीसशे दोन रुपये. कुठला आहे माल?
खडक जाम.
खडक जाम.
भरत उशीर.
अं, बियाणं कोणतं होतं याचं?
चायना.
China red. ठीक. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. त्रेचाळीसशे रुपये जाईल माल. त्रेचाळीसशे रुपये. सुपर एक सारखा आहे. कुठला माल दादा?
कुठला आहे? ठीक आहे. बेचाळीसशे नव्वद गेला का? काय गेला दादा?
चार हजार गेला ना.
चार हजार रुपये.
हो.
ठीक. कुठला आहे कांदा?
सिन्नर.
सिन्नर. बियाणं कोणतं होतं?
हे पंचगंगाच आहे.
पंचगंगा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी एकदम, एक सारखे पण आहे मालात, सुपर रेड कलर मध्ये. काका, काय भाव गेला? काय भाव गेला? एकोणचाळीसशे रुपये. ठीक. साईज बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये एकदम साईज आणि कलर. काय भाव गेला काका?
काय भाव आहे? काय भाव?
काय गेला?
बेचाळीसशे तीस.
बेचाळीसशे छत्तीस. कुठला माल आहे?
पिंपळनेर.
पिंपळनेर. ओके.
शेतकऱ्याला बोलायला लावा ना.
शेतकरी बोला ना, बियाणं कोणतं होतं आपलं?
पंचगंगा.
पंचगंगा रेड. ठीक आहे, चालेल. ॲव्हरेज निघालं का मालाला बऱ्यापैकी? किती लागले होते कांदे?
मग काय नाही, तीन पुडा लावले होते, अर्धा अर्धा किलो.
हा ना, तरी बिघा भर, दीड बिघा?
हा, बिगा बरं.
ठीक. किती निघाल तरी साधारणतः हे बिघ्यामध्ये?
काय म्हणतो बारा आणि अं, अरे आज किती वजन येतात ते काही माहित नाही.
आधी विकले का काही?
हो.
काय भाव गेले ते?
ते साडेशे
शेहेचाळीस पर्यंत. ठीक आहे, चालेल. आजचा काय गेला हा?
बेचाळीस.
ओके, धन्यवाद. काय गेला दादा हा?
सदतीसशे पंचावन्न.
सदोतीसशे पंचावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
भोयगाव.
भोयगाव. बियाणं कोणतं होतं याचं?
China king.
China king red.